रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
थरार, साहस आणि निसर्ग सौंदर्याच्या अद्वितीय कुंडलिका रिव्हर राफ्टिंग अनुभूतीसाठी पर्यटकांची कोलाडला पहिली पसंती. पावसाळ्यात कोलाडमध्ये पर्यटक कुंडलिका नदीवर व्हाईट रिव्हर राफ्टिंगचा घेतायत थरारक अनुभव. तज्ज्ञ अनुभवी गाईड व स्पेशल बचाव पथक असते पर्यटकांच्या सोबतीला. पर्यटन आधारित स्थानिकांच्या व्यवसाय व रोजगाराला मोठी चालना. महाराष्ट्रातील रायगडमधील कोलाड हे ठिकाण खास रिव्हर राफ्टिंगसाठी प्रसिद्ध आहे. कुंडलिका या दक्षिण भारतातील वेगवान वाहणाऱ्या नद्यांमधील प्रसिद्ध नदीत या रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवला जातोय. साजे ते कामत असा 12 किलोमीटरचा राफ्टिंग थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक दाखल झाले आहेत. तज्ज्ञ अनुभवी गाईड व स्पेशल बचाव पथक तैनात असल्याने पर्यटक रिव्हर राफ्टिंगचा थरार बिनधास्तपणे अनुभवतात. पर्यटकांना भुरळ घालणारा हा खेळ सारेच अनुभव पाहत आहेत. हिरवाईने नटलेल्या या परिसरात कोलाड रिव्हर राफ्टिंग या साहसी व लोकप्रिय खेळाचे पर्यटकांना खास आकर्षण आहे. नदीतून राफ्टमार्फत भटकंती करून आगळी वेगळी मजा अनुभवता येणारी ही उत्तम राफ्टिंग आहे. 18 वर्षापासून पुढे असणाऱ्या युवकांना या रिव्हर राफ्टिंग प्रवेश दिला जातो. कुंडलिका नदीवरील रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवायला पर्यटकांना परिपूर्ण माहिती व प्रशिक्षण दिले जाते. आता कोलाडच्या रिव्हर राफ्टिंगकडे पर्यटकांची पाऊले वळाली असून इथं मोठी गर्दी उसळलीय. थरार, साहस आणि निसर्ग सौंदर्याच्या अद्वितीय रिव्हर राफ्टिंग अनुभूतीसाठी पर्यटकांची कोलाडला पहिली पसंती मिळते. पावसाळ्यात कोलाडमध्ये पर्यटक व्हाईट रिव्हर राफ्टिंगचा थरारक अनुभव घेऊन सुखावतायत. पोहता येणारे तसेच पोहता न येणारे पर्यटकही रिव्हर राफ्टिंगचा आनंद लुटू शकतात. सध्या राज्यभरातील मोठमोठे युवक युवतींचे ग्रुप येथे दाखल होत असल्याने पर्यटन आधारित स्थानिकांच्या व्यवसाय व रोजगाराला देखील मोठी चालना मिळताना दिसते. राज्यभरातून कोलाडच्या कुंडलिका नदीवर रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवून मौज मस्ती करण्यासाठी पर्यटक हजारोच्या संख्येने दाखल झाल्याने रायगडातील निसर्गरम्य पर्यटनस्थळे बहरून निघालीत.
वेव्स, सो उसको हम लोग रैपिड्स बोलते हैं। तो रैपिड्स में गिरने का चांसेस भी रहता है और उल्टा भी हो सकता है। बट बिफोर that guide आपको एक सेफ्टी
सर, क्या कहेंगे, किस प्रकार रिवर राफ्टिंग का आपका एक्सपीरियंस था, आप कहाँ से आए हैं और कैसे लगा आपको ये सब?
हम डॉक्टर हमदुले दोनों कार्डियक, ये हमारे कार्डियक एनेस्थेटिस्ट है और मैं कार्डियक सर्जन हूँ। हम बम्बई से आए हैं और ये कुंडलिकी रिवर पे कोलाड रायगढ़ ज़िले में ये हमारा पहला एक्सपीरियंस है। और हमने राफ्टिंग इसके पहले भी नॉर्थ में की है, बाहर भी की है कंट्री के, बट यहाँ का मज़ा कुछ और ही है। हम काफ़ी सेफ़ है, यहाँ के जो गाइड हैं वो भी काफ़ी एक्सपीरियंस है। उन्होंने हमको ये 2 घंटे के राफ्टिंग में काफ़ी सेफली स्टार्टिंग से एंड पॉइंट तक ले आए। यहाँ पे 3-4 रैपिड्स हैं जिसमें बहुत मज़ा आता है। काफ़ी फास्ट रैपिड होने की वजह से थोड़ा डर भी लगता है, बट एक बिगिनर्स के लिए या तो सभी लोगों के लिए एक अच्छा रिवर राफ्टिंग का एक्सपीरियंस है। मैं चाहूँगा कि इतना अच्छा रिवर राफ्टिंग है जब अपने कोकण में है तो हमको यहाँ वहाँ जाने की ज़रूरत नहीं है। महाराष्ट्र के लोग या कभी पूरे इंडिया के लोग यहाँ पे आके सेफली वाटर राफ्टिंग कर सकते हैं और मैं चाहूँगा कि इसको और ज़्यादा एक्सपोज किया जाए ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग इसका एक्सपीरियंस लें।
मॅडम, काय नाव आपलं आणि कसा अनुभव होता एकूणच रिव्हर राफ्टिंगचा थरार कसा अनुभवला?
मी डॉक्टर हमदुले. आम्ही मुंबईचे आहोत. मी, माझे हजबंड आणि माझा मुलगा आलेला इथे आणि नाव खूप ऐकलेलं म्हणून आम्ही सेकंड टाईम आम्ही हे राफ्टिंग करत होतो इथे. आणि सुरुवातीला आम्हाला सगळं सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिलेले, ते पण अगदी चांगल्यापणाने दिलेले. मग आम्ही राफ्टिंग सुरू केली. जवळजवळ 2 तासाचं हे डिस्टन्स होता. त्या 2 तासात आम्हाला इन्स्ट्रक्टर आमच्यासोबत होते, ते खूप चांगले होते. जेव्हा कुठे आम्हाला राईट लेफ्ट हे ते सगळं फॉरवर्ड बॅकवर्ड सगळं व्यवस्थित अगदी सांगितलेलं आहे. 3-4 रॅपिड्स वगैरे होते, तर तेव्हा भीती पण वाटली, आनंद पण अगदी खूप झाला आणि आम्हाला सेफली अगदी त्या लोकांनी सुरुवातीपासून एंडपर्यंत आम्हाला पोचवलं. तर
सर, काय नाव आपलं आणि काय अनुभव एकूणच होता आपला?
माझं नाव हसमुख राजाराम शेलार. आम्ही सगळे मुंबईतून आहोत, खार आणि सायनवरून. आम्ही इथे पहिल्यांदाच रिव्हर राफ्टिंगसाठी आलो होतो. खूप ऐकून होतो. आम्ही साधारण एक 15 आणि 16 लोकं आलोत आणि त्याच्यानंतर 10 लोकांनी अगोदर ठरवलं, पण इथे आल्यानंतर इकडचं सगळं माहोल बघितला आणि इकडच्या ज्या सुरक्षा योजना त्याही पाहिल्या आणि असं लक्षात आलं की खूप मजा आहे, म्हणून आणि लोकांनी आम्हाला जॉईन केलं. म्हणजे आपल्या ग्रुपमधल्या आम्ही साधारण 12 ते 13 लोकांनी आज रिव्हर राफ्टिंग इथे केलेलं आहे. खूप थरार आहे, मजा आहे, पण थोडासा आज पाऊस कमी असल्यामुळे पाण्याला फोर्स थोडासा कमी होता, त्याच्यामुळे अजून मजा आली असती. सेफ्टीच्या सगळ्या म्हणजे सुरक्षेच्या सगळ्या इथे उपाययोजना आहेत, तरीही अजून हा जो आपण म्हणू शकतो हा एक मोठा स्पोर्ट्सचा एक प्रकारच आहे, तो थोडासा अजून काहीतरी ह्याच्यातून करता येईल. जसं आपण बाकीच्या राज्यात पाहतो किंवा बाकीच्या देशात पाहतो की या सगळ्या ॲक्टिव्हिटीज अजून चांगल्या प्रोफेशनली केल्या जातात, त्याच्यामुळे उत्पन्नही इकडच्या लोकांचं वाढतं. इकडच्या लोकांचं उत्पन्न कसं वाढावं आणि महाराष्ट्र राज्यात हे चांगले उपक्रम कसे राबवता येईल ते पाहायला हवं, जेणेकरून अजून खूप सारी लोकं येतील. जसे उत्तराखंडात आणि बाकीच्या राज्यांमध्ये हा एक जो ही ॲक्टिव्हिटी खूप खूप अतिशय मोठ्या प्रकारे केली जाते महाराष्ट्रात आणि खास करून कोलाडमध्ये आपल्या जवळ, मुंबईच्या अगदी जवळ साधारण 2-2.5 तासाच्या अंतरावर हे ॲक्टिव्हिटी असेल. खूप मजा येईल अजून जर चांगल्या पद्धतीने केलं तर.
दादा, काय अनुभव आहे, कसं रिव्हर राफ्टिंगची मजा घेतलीत? नाव काय?
आम्ही सौरव गांधी, आम्ही इथे मुंबईवरून मित्रांनो आलो आहे. काल आलो, आराम केलं, आज मॉर्निंगला इथे आलो. सकाळी इथे कुंडलिका रिव्हरमध्ये इथून जो राफ्टिंग केली आहे त्याचा अनुभव खूप चांगला आहे. सर्वांनी इथे यायचा, एकदा या, मजा घ्या. तुम्ही 40-45 उमर अगोदर इथे या आणि एन्जॉय करा, मिस नका करू. आणि इथे सर्व टाईपचं तुम्हाला सुविधा आहे, तुम्ही या.
दादा, काय अनुभव आहे, कसं रिव्हर राफ्टिंगची मजा घेतलीत? नाव काय?
आम्ही सौरव गांधी, आम्ही इथे मुंबईवरून मित्रांनो आलो आहे. काल आलो, आराम केलं, आज मॉर्निंगला इथे आलो. सकाळी इथे कुंडलिका रिव्हरमध्ये इथून जो राफ्टिंग केली आहे त्याचा अनुभव खूप चांगला आहे. सर्वांनी इथे यायचा, एकदा या, मजा घ्या. तुम्ही 40-45 उमर अगोदर इथे या आणि एन्जॉय करा, मिस नका करू. आणि इथे सर्व टाईपचं तुम्हाला सुविधा आहे, तुम्ही या.